प्रोऍक्टिव्ह अबॅकस आयोजित रिजनल लेवल कॉम्पिटिशन छत्रपती संभाजीनगर येथे 11 डिसेंबर 2023 रोजी संपन्न. छत्रपती संभाजीनगर येथे प्रोऍक्टिव्ह अबॅकस रिजनल लेवल कॉम्पिटिशन आयोजन करण्यात आले होते. यावेळी अलका थोरात मॅडमच्या नोबेल प्रोऍक्टिव्ह अबॅकस क्लासची विद्यार्थिनी कुमारी राजवी पाटील हिने फोर्थ रँक पटकावला. तसेच थोरात मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. अंशुमन चौधरी, उत्कर्ष, सोहम पाटील, सानवी थोरात, कावेरी झोपे, समर्थ कुंटे इत्यादी विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी डायरेक्टर गिरीश करडे सर, अजय मनियार सर, तेजस्विनी सावंत मॅडम, सारिका मॅडम इत्यादी उपस्थित होत्या. सहभागी विद्यार्थी आणि विनर्स यांचे सर्वत्र खूप खूप ठिकाणी कौतुक होत आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी अबॅकसच्या संपूर्ण आठ लेवल पूर्ण केल्या आहेत, त्यांना अबॅकस ग्रॅज्युएट पदवी मान्यवरांच्या हस्ते बहाल करण्यात आली आहे.